रामकृष्ण हरी. मी भाग्यश्री पाटील माऊली गीते यूट्यूब चॅनलवर घेऊन आलो आहोत मानवी जीवनातील अंतिम सत्य सांगणारा हृदयस्पर्शी अभंग. आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. काळ आला, जीव गेला, देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला, जीव गेला, देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? जन्मभरी संसारी तू जे जे कर्म केले, जे जे कर्म केले, एका हाताने केले, दुसऱ्या हाताने भोगिले, दुसऱ्या हाताने भोगिले. भार दुःखाचा सदैव उरी राहिला. भार दुःखाचा सदैव उरी राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला, जीव गेला, देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला, जीव गेला, देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? बायका मुले जीवलगानी आक्रोश केला, आक्रोश केला. घडीचा तमाशानंतर विसर हा पडला, विसर हा पडला. सारा खजिना हा जाग्या वरी राहिला. सारा खजिना हा जाग्या वरी राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला, जीव गेला, देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला, जीव गेला, देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.